श्रावण महिना होता. सीमा आपल्या म्हाताऱ्या सासूची खूप सेवा करत असे. तिला उपवासाच्या दिवशी कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू देत नसे. इतकेच काय तर पूजेच्या वेळी सगळी तयारी करून देत असे आणि याचप्रमाणे संपूर्ण वर्षभर तिची सेवा करत असे. तिचा नवरा परदेशात होता, पण तिची सासू दररोज मुलाला फोन करून म्हणायची, तुझी बायको माझ्यावर खूप अत्याचार करते. खाण्यासाठी काहीही देत नाही. जर तू या मुलीला घटस्फोट दिला नाहीस तर मी तुला माफ करणार नाही. तेव्हा एके दिवशी तिच्या नवऱ्याने सीमाला परदेशातून घटस्फोटाचे कागद पाठवले आणि आपल्या आईला आपल्याजवळ बोलावून घेतले. सीमा रडत रडत आईच्या घरी निघून गेली. थोड्याच कालावधीत सीमाच्या नवऱ्याचा सारा व्यवसाय उद्ध्वस्त झाला आणि तो भारतात परत आला. येथेही तो भीक मागून उदरनिर्वाह करत होता. एके दिवशी सीमा आपल्या नवऱ्याच्या घरी आली आणि त्याला एक डब्बा देऊन परत जायला लागली. तिच्या नवऱ्याने जसा डब्बा उघडला त्याच्या पायाखालची जमीन सरकली. कारण आई तर. वैशालीचे डोळे त्रासले होते. संपूर्ण दिवस तिची सासू तिला बसू देत नसे, तर श्रावण महिन्याचा विचारही करत नसे की माझी सून मला पूजेची सगळी तयारी करून देते, मग मी उपवास धरू की नाही? दिवसातून 3 वेळा मला चांगलं चुंगलं मिळतं, आता थोडा वेळ तरी सुनेला विश्रांती घेऊ दे. पण नाही, संपूर्ण दिवस नोकरासारखे तिला काम करत ठेवत असे. ती रात्री झोपण्यासाठी जात होती तेव्हा तिच्या सासूने चलाखीने तिला आपल्याजवळ बोलावले आणि तोंड वाकडं करत म्हणाली, माझे पाय दाब, खूप दुखतात. सीमा पाय दाबायला लागली तेव्हा ती किंचाळून म्हणाली, जरा नीट दाब. माझ्या मुलाच्या कमाईवर खाऊन खाऊन जाड झाली आहेस, पण हातात ताकद नाही. सीमाच्या सासूने टोमणा मारला तर ती बिचारी पुन्हा एकदा जोरात तिचे पाय दाबायला लागली. कधी ती म्हणायची, माझ्यासाठी दूध आण. सीमा दुधाचा ग्लास घेऊन यायची तर ती म्हणायची, गरम का आणलंस, मला तर थंड पाहिजे होतं. सीमा बिचारी ते दूध परत नेत असे आणि मग थंड दूध आणत असे. कधी म्हणायची, माझ्या डोक्याला तेलाची मालिश करून दे. सीमा तिचं एकही म्हणणं नाकारायची नाही. जी ती सांगायची, जसं सांगायची तसं ती करत राहायची. ही वेगळी गोष्ट होती की सकाळपासून रात्रीपर्यंत ती तिच्याकडून जनावरांसारखं काम करून घ्यायची. झोपेतही ती दमलेली असायची. सीमा तेव्हा दचकली जेव्हा तिला आपल्या सासूचा आवाज ऐकू आला. ती कोणाशी तरी फोनवर बोलत होती. बेटा, मी खूप दुःखी आहे. तुला काय सांगू. तू स्वतः दुबईला जाऊन बसलास आणि मला तुझ्या बायकोच्या भरवशावर सोडलंस. ती तर सारा दिवस आपला पलंग मोडून बसलेली असते. घरची सगळी कामं मला म्हातारीला करावी लागतात, तरीही तिला समाधान मिळत नाही तर मला रस्त्यावर भीक मागायला टाकून देते आणि म्हणते की अक्षयने पाठवलेले पैसे पुरेसे नाहीत.
खाण्यापिण्यासाठी काही देत नाही आणि जर मी खाणं मागितलं तर म्हणते, भीक मागितली नाहीस तर खायला मिळणार नाही. सीमा हक्काबक्का झाली. अक्षय तर तिच्या नवऱ्याचं नाव होतं. याचा अर्थ शारदाबाई सीमाच्या नवऱ्याशी बोलत होती. तिने काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला पण शारदाबाई फोन कानाला लावून आपल्या मुलाच्या मनात विष भरत राहिली. दुसऱ्या बाजूला तो दुबईमध्ये बसलेला संतापाने फणफणत होता. सीमाची इतकी हिंमत की ती माझ्या आईला रस्त्यावर भीक मागायला लावते. मी इथे परदेशात काम करायला बसलोय तुमच्या लोकांसाठी. कमाई करायला तर परदेशात राहत आहे. जर माझ्या आईलाच या बाईने सुख दिलं नाही तर मला अशा दुर्दैवी बाईची गरजच नाही. शारदाबाई हसली. कित्येक दिवसांपासून ती आपल्या मुलाचे कान भरण्याचा प्रयत्न करत होती पण आज यश मिळाले होते. तिने पटकन फोन सीमाकडे दिला. हे घे, अक्षय तुझ्याशी बोलायचं म्हणतो. तिने म्हटलं तर सीमाने थरथरत फोन कानाला लावला. अक्षय आधीच रागाने तडफडत होता. ती स्वतःची बाजू स्पष्ट करण्याचा प्रयत्न करू लागली पण दुसऱ्या बाजूला अक्षय आपल्यावरचा ताबा गमावून बसला होता. शेवटी, तुझी हिंमत कशी झाली की तू माझ्या आईला भीक मागायला लावतेस? ती बिचारी मला सांगत होती की मी तिला वृद्धाश्रमात टाकावं जिथे बेवारस आई वडील आपले शेवटचे दिवस घालवतात आणि हे सगळं तुझ्यामुळेच झालं आहे. मी तुला घटस्फोट देतोय. अक्षयने दुबईमध्ये बसून ओरडून सांगितलं तर सीमाच्या हातातून फोन खाली पडला. ती कधी आपल्या सासूचं तोंड बघत होती तर कधी फोनकडे. तिची सासू तर आनंदाने उड्या मारू लागली होती. तिला विश्वासच बसत नव्हता की मुलगा इतकं तिचं मन खुश करेल. सीमा हुंदके देत रडायला लागली. चल उठ आता, निघ माझ्या घरातून. तुझं अपशकुनी सावट अखेर माझ्या मुलाच्या आयुष्यातून निघूनच गेलं. आता मी त्याचं दुसरं लग्न करीन आणि तुझ्यापेक्षाही जास्त सुंदर मुलगी आणीन. तू तुझं बोऱ्या बिस्तरा बांध आणि तुझ्या गरीब आईवडिलांच्या दरवाजावर जाऊन बस. सासूच्या बोलण्यावर सीमा शांतपणे उठून गेली. नसती उठली तर तिला माहीत होतं की सासू धक्के मारून घरातून बाहेर काढेल. ती होतीच अशी. सीमाचे वडील खूप गरीब होते. तिचा फक्त एकच भाऊ होता जो मजुरी करून आपलं आणि आई-वडिलांचं पोट भरत असे. सीमाला माहीत होतं की जर ती त्यांच्या घरी गेली तर त्यांच्यावर ओझं होईल, पण तरीही जाणं भाग होतं. आता ती आपल्या सासरी तर राहू शकत नव्हती. शांतपणे पॅकिंग करून ती घरातून बाहेर निघाली. तेवढ्यात शारदाबाईने तिला आवाज दिला, ए महाराणी, आता जाता जाता माझा बिछाना तरी लावून जा. माझ्या म्हाताऱ्या हातांमध्ये इतकी ताकद नाही की मी हे सगळं काम करत फिरू. सीमाने मागे वळून तिरस्काराने आपल्या सासूला पाहिलं. बिछाना तर तिने लावला नाही पण ती पुन्हा वळून खोलीत गेली. थोडा वेळ ती खटपट करत राहिली आणि जेव्हा ती बाहेर आली तेव्हा तिच्या हातात लाकडी एक चौरस डब्बा होता. सासू तो डब्बा पाहून चकित झाली. अरे, हे माझ्या मुलाचं सामान कुठे घेऊन चालली आहेस मक्कार बाई? यामध्ये नक्की दागिने लपवले असतील असं तिनं म्हटलं. पण सांध्यांमधल्या वेदनांमुळे ती उठून सीमाच्या मागे जाऊ शकत नव्हती. सीमाने पटकन आपलं सामान गोळा केलं आणि घरातून बाहेर निघून गेली.
शारदाबाईला थोडी भीती वाटली. घरकाम तिच्याकडून होत नव्हतं. सारा दिवस सीमाच तिची सेवा करत असे, पण सीमाचा चेहरा तिला सहन होत नव्हता. जेव्हा तिचा मुलगा दुबईहून फोन करून सीमाची चौकशी करत असे तेव्हा शारदाबाईच्या आत संतापाची एक तीव्र लाट उसळी घेत असे आणि याच रागामुळे आज तिने सीमाला घटस्फोट द्यायला भाग पाडलं होतं. जसं तसं काम तर करेन, पण ही अपशकुनी पुन्हा या घरात यायला नको. शारदाबाईने विचार केला, पण हा तिचा भ्रमच होता. सीमा तर तिला खाटेवर बसून जेवण देत असे आणि तिथेच तिचे हातपाय धुवून घेत असे. पण आता तिला काम करताना देव आठवले. 2 दिवस होताच तिने आपल्या मुलाला अक्षयला फोन लावला आणि म्हणाली, ती दुर्दैवी मला गरीब म्हातारीला या घरात टाकून तुझ्या घरावर लाथ मारून निघून गेली आहे. आता सांग, ही तुझी म्हातारी आई कुठे जाईल? मी एकटी या मोठ्या घरात राहू शकत नाही ना माझ्याकडून घरकाम होतं. तू मला तुझ्याजवळ घेऊन चल. आईच्या बोलण्यावर अक्षय विचारात पडला. आईला नकार देऊ शकत नव्हता. त्याचं आपल्या आईवर खूप प्रेम होतं. आईसाठीच तर त्याने आपल्या चांगल्या बायकोला घटस्फोट दिला होता. दुबईमध्ये त्याचा चांगला चाललेला व्यवसाय होता. अनेक सुपर स्टोअर्स होते ज्याचा तो मालक होता. त्याने दुसऱ्याच दिवशी एका शेखशी बोलून आईला घेण्यासाठी भारत गाठलं. शारदाबाईला विश्वासच बसला नाही की तिचं आयुष्य इतकं बदलू शकतं. तिने फोन करून सीमाला टोमणा मारला, पाहिलंस ना, अक्षय तुला कधी दुबईला घेऊन गेला नाही, पण माझ्या फोन कॉलवर धावत आला मला दुबईला घेऊन जायला. तू कुजत राहा ह्याच गरिबीच्या घरात. मी आणि अक्षय आता दुबईमध्ये मजा करू. तिथे मी त्याचं दुसरं लग्न लावीन. सीमा आपल्या सासूचं हे बोलणं ऐकून व्यथित झाली होती, पण काही करू शकत नव्हती. अक्षय शारदाबाईला आपल्याजवळ घेऊन गेला. तिथे त्याची श्रीमंती आणि थाट पाहून शारदाबाईच्या डोळ्यात आश्चर्य होतं. ती अक्षयच्या मोठ्या गाडीतून फिरत असे तेव्हा तिला स्वतःच्या नशिबावर विश्वासच बसत नव्हता. पण हा थाटमाट फक्त काही दिवसांचाच होता. शारदाबाईला दुबईला येऊन एकच महिना झाला होता की एक दिवस अक्षय घाबरलेला घरी आला. आई, माझ्या स्टोअर्स विरोधात कोणीतरी कायदेशीर कारवाई केली आहे. कारण मी परदेशी आहे, त्यामुळे मी त्यांच्याशी लढू शकत नाही. असं वाटतंय की सारा व्यवसाय हातातून निसटून जाईल. अक्षयचं बोलणं ऐकून शारदाबाई हादरली होती. ती तर त्या दौलत आणि आरामाशिवाय राहू शकत नव्हती. अक्षयने आपला व्यवसाय वाचवण्यासाठी आणि सावरण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण तो बेकायदेशीर पद्धतीने आपल्या स्टोअर्समध्ये माल साठवत होता. दुबईची सरकार खूप कडक होते. त्यांना जसा अक्षयच्या वागणुकीचा पत्ता लागला त्यांनी सगळे स्टोअर्स सील करून टाकले. अक्षयचे काही संबंध होते ज्यांच्यामुळे त्याला तुरुंगवास झाला नाही, पण आता तो पूर्णपणे कंगाल झाला होता. खिशात एक दमडीही उरली नव्हती. तुरुंगात जावं लागू नये म्हणून त्यांनी काही जमापुंजी होती ती सगळी वकिलांना आणि पोलिसांना खाऊ घातली होती. एक घर होतं जे विकून त्याने आपले खूपसे व्यवहार सरळ केले, पण आता तो दुबईमध्ये राहू शकत नव्हता. तिथं राहणं धोक्यापासून कमी नव्हतं. तर दुसऱ्या दिवशी पोलीस त्याच्या घरी येऊन धडकत असत. शारदाबाई तर सगळ्या परिस्थितीमुळे पूर्णपणे गोंधळून गेली होती.
आता आई आपल्याला भारतात जावं लागेल, अक्षय म्हणाला. तर शारदाचा चेहरा उतरला. पण बेटा, तिथे जाऊन तू करणार काय? छोटंसं घर आहे तिथे. ऐशोआराम तर मिळणार नाही, शारदाने म्हटलं. पण समीर आता काहीच करू शकत नव्हता. म्हणून सगळं आवरून दुसऱ्याच दिवशी परत भारतात पोहोचला. दुसऱ्या बाजूला सीमा घटस्फोटानंतर रडत पडत आईवडिलांच्या घरी पोहोचली तर तिची आई तिला पाहून थक्क झाली. सगळे लोक तुझ्या नशिबावर जळू लागले होते. सीमा, तुझा नवरा दुबईत राहतो आणि इतकं काम करून पैसा इकडे पाठवतो. फक्त एक सासू आहे तरी तुला काय त्रास झाला की तू रडत आईच्या घरी आलीस? तिने आश्चर्याने विचारले. तर सीमा रडायला लागली. ते घर आता माझं राहिलं नाही. सासूने माझ्या रात्रंदिवस सेवेनंतरही असंच म्हटलं की मी तिला खूप त्रास देते, तिची सेवा करत नाही. ती भुकेली तहानलेली रात्रंदिवस पडलेली असते. इथपर्यंत म्हटलं की मी तिला रस्त्यावर भीक मागायला लावते. अक्षयने हे सगळं ऐकून मला घटस्फोट देऊन टाकला. सीमाचं बोलणं ऐकून तिच्या म्हाताऱ्या आईने आपलं हृदय घट्ट धरून ठेवलं. तरुण मुलगी घटस्फोट घेऊन पुन्हा दारात येऊन बसली होती. अशा वेळी म्हाताऱ्या आईच्या मनाला समाधान कसं मिळालं असतं? मंदिरातून सीमाचे वडील परत आले तर सीमाने त्यांनाही आपल्या घटस्फोटाबद्दल सांगितलं. त्यांनाही धक्का बसल्यासारखं झालं. झुकलेली पाठ आणखी झुकली होती. घरात आधीपासूनच उपासमारीचं वातावरण होतं. सगळ्या घराचा भार सीमाच्या एका भावावर होता, जो बिचारा शिकलेला नसल्यामुळे मजुरी करून आपला आणि घरच्यांचा खर्च चालवत होता आणि सीमाची जबाबदारीही काही कमी नव्हती. संध्याकाळी सीमाचा भाऊ विशाल मजुरीवरून परत आला तर सीमाला ओसरीत फिरताना पाहून तो चकित झाला. हे सगळं काय आहे? सीमा तर कधीतरी राहायला यायची, पण आज इतकी त्रस्त का दिसते आहे? त्याने आईला विचारले तर ती रडू लागली. सीमाला तिच्या नवऱ्याने घटस्फोट दिला आहे. आता ती आपल्यासोबतच राहील. हे एक नवीन संकट होतं. विशाल थोडं थोडं करून आपल्याजवळ पैसे साठवत होता की कुठेतरी लग्नाचे खर्च झेपतील इथपर्यंत पैसे जमवून लग्न करावं. पण आता तरुण बहिणीची जबाबदारी होती. त्याला नीट समजलं की तो इतक्या लवकर स्वतःची इच्छा पूर्ण करू शकत नाही. घरचा खर्च वाढला तर जास्त पैशांची गरजही भासू लागली. विशालने घरात साठवलेले पैसे हळूहळू खर्च होऊ लागले. कधीकधी तो घरच्यांशी भांडूही लागला. तरुण भाऊ स्वतःमुळे आई-वडिलांशी भांडताना पाहून सीमाच्या डोळ्यात अश्रू येत. परिसरातले लोक घरी यायचे तर सीमाला तिथे पाहून आश्चर्यचकित व्हायचे. इतकी तरुण आणि सुंदर मुलीला तिच्या नवऱ्याने घटस्फोट का दिला? नक्कीच काहीतरी कारण असणार. कदाचित तिचं वर्तन चांगलं नसेल. तिचा नवरा तर दुबईत राहतो. असं होऊ शकतं की त्याच्या अनुपस्थितीत तिने एखाद्या मुलासोबत प्रेमसंबंध ठेवले असतील आणि जेव्हा नवऱ्याला कळलं तर त्याने सीमाला घटस्फोट दिला असेल. एके दिवशी दोन बायका सीमाकडे घटस्फोटाबद्दल दुःख व्यक्त करायला आल्या होत्या आणि जसं सीमा त्यांच्यासाठी चहा बनवायला उठली त्या दोघी कुजबुजत एकमेकींमध्ये बोलू लागल्या. सीमाचं मन अस्थिर झालं.
अरे, ऐकलंय की हिचा नवरा आपल्या म्हाताऱ्या आईला घेऊन दुबईला गेला होता. पण तिथे गेल्यावर त्याचा सगळा व्यवसाय बुडाला. आजकाल तो परत आला आहे. अशा बायका प्रत्येकाला बरबाद करून टाकतात. इतका चांगला मुलगा होता, फक्त हिच्यामुळे आता त्याच्याकडे काहीच उरलेलं नाही. बायका सीमाबद्दल बोलत होत्या आणि स्वयंपाकघरात चहा बनवत असलेले सीमाचं हृदय तुटत होतं. त्या बायकांच्या बोलण्यातून तिला समजलं की अक्षय आपल्या आईला घेऊन दुबईहून परत आला आहे. तिने ठाम निश्चय केला होता की ती कुठेतरी नोकरी नक्की करेल. अक्षय दुबईहून परत आला होता, पण आता त्या छोट्याशा घरात त्याचं मन लागत नव्हतं. व्यवसाय काही नव्हता आणि त्याच्याकडे इतके शिक्षणही नव्हतं की तो कुठलीतरी नोकरी मिळवू शकेल. सगळी जमापुंजी तर दुबईतच खर्च झाली होती. उठता बसता अस्वस्थ राहू लागला. जे थोडेफार पैसे होते तेही रोजच्या रोज खर्च होऊ लागले. तो दिवसभर काम शोधत फिरत असे आणि जेव्हा घरात परत येई आणि आईकडून जेवण मागे तेव्हा ती काहीतरी कारण देत टाळाटाळ करू लागे. अक्षयला फारच आश्चर्य वाटे. आई, जेव्हा मी दुबईत होतो तेव्हा तू म्हणायची की सीमा घरातलं कोणतंच काम करत नाही. सगळं जेवण तू बनवतेस, घराची सगळी कामं तूच करतेस. पण आता मी बघतो की तुला तर काहीच काम येत नाही. पोळी बनवणं तर केव्हाच विसरली आहेस आणि भाजी कशी बनवतात याचाही तुला पत्ता नाही. दिवसभर घर धूळ मातीने भरलेलं असतं. घरात यावंसं वाटत नाही. म्हणजे तू सगळं खोटं बोलायचीस? अक्षय आईवर ओरडला तर शारदा लाजेने गप्प बसण्याऐवजी जोरजोरात ओरडू लागली. हो तर, सगळी चूक तुझीच आहे. तुला कोणी सांगितलं होतं की तिला घटस्फोट द्यायला? छानपैकी इथे राहत होती, काम करत होती. आता तिच्यासारखी फुकटातली नोकराणी आपल्याला कुठून मिळणार? शारदाच्या बोलण्यावर अक्षय रागाने पेटून उठला आणि खोलीत निघून गेला. अचानक एके दिवशी तो दचकला आणि धावत आईच्या खोलीत गेला. आई, तिथे लाकडाचा एक डब्बा पडलेला असायचा. जाण्याआधी मी तो डब्बा खूप सुरक्षितपणे सीमाकडे दिला होता. तो डब्बा कुठे आहे? अक्षयने विचारलं तर शारदाबाई चकित झाली. तिला आठवलं की घरातून जाताना सीमाने आत जाऊन तो लाकडी डब्बा उचलला होता. तो डब्बा तर ती सोबत घेऊन गेली. का? त्या डब्यात असं काय होतं? काही मालमत्ता होती का जी तुम्ही दोघा नवरा बायकोने माझ्यापासून लपवून ठेवली होती? शारदाबाई संतापली. पण अक्षय अतिशय चिडला होता. तो धावतच तिथे पोहोचला जिथे तिच्या माहेरचं आधीचं घर होतं. तिथे जाऊन कळलं की दरवाजावर एक मोठं कुलूप होतं. सीमाचे माहेरचे लोक ते घर सोडून कुठेतरी निघून गेले होते. ते स्वतःच्या घरात राहत नसत. भाड्याचं घर होतं. जेव्हा काही अडचण यायची किंवा तंगी यायची तेव्हा ते घर बदलायचे. कदाचित यावेळीही त्यांनी घर बदललं होतं. अक्षय आपलं डोकं ठोठावत घरी परत आला. नोकरीच्या शोधात फिरता फिरता त्याला अनेक महिने गेले. खिशात पैसे नव्हतेच. आता तर परिस्थिती अशी झाली होती की दिवसभरात एक वेळचं जेवण मिळणंही कठीण झालं होतं.
थकून शेवटी त्याने मजुरीचा मार्ग निवडला. पण दुबईमध्ये राहून व्यवसाय केल्याने त्याचं शरीर मजुरीसाठी सवयीचं राहिलं नव्हतं. तो जिथे जाईल तिथले लोक त्याचं काम आणि आळस बघत. दुसऱ्याच दिवशी त्याला थोडे पैसे देऊन बाहेर काढून टाकत. अक्षयचं मन व्हायचं मोठमोठ्याने रडावं. आधी राजासारखं असणारं आयुष्य आता फकीरापेक्षाही वाईट झालं होतं. पण त्याला हे कळत नव्हतं की हे सगळं का झालं. त्याला आपलं आयुष्य बदलण्याची फक्त एकच संधी दिसत होती. कुठून तरी तो लाकडी डब्बा परत मिळावा म्हणजे त्याची परिस्थिती सुधारेल. तो दिवसरात्र फक्त हाच विचार करत राहायचा. सीमा मात्र त्याच्या उलट होती. घटस्फोटानंतर तिने आपलं आयुष्य थांबवलं नाही. उलट तिने परिसरातल्या सगळ्या शाळांमध्ये नोकरीचा शोध घेतला. तिचं नशीब चांगलं होतं की तिला लवकरच एका मोठ्या शाळेत शिक्षिकेच्या पदावर नोकरी मिळाली. ती हुशार होती आणि नेहमीच मेहनती होती. जेव्हा तिने पहिल्याच दिवशी शाळेत उत्कृष्ट कामगिरी दाखवली तेव्हा शाळेचा मालक फार आनंदी झाला. तुमच्या इथे येण्याने शाळेत मुलांची संख्या वाढली आहे. आम्हाला पालकांकडून चांगल्या प्रतिक्रिया मिळत आहेत. याचा अर्थ असा की तुम्ही आमच्या शाळेसाठी चांगलं काम करणार आहात. शाळेच्या मालकाने अत्यंत सन्मानाने सीमाला सांगितलं तर ती हसली. ही एक मोठी शाळा होती. इथून मिळणारा पगारही चांगला होता. घरी आधी फक्त भावाच्या मजुरीवर घरखर्च चालायचा. आता सीमा दर महिन्याला शाळेतील मिळणारी चांगली कमाई आईच्या हातावर ठेवायची तर आई तिला आशीर्वाद देतच राहायची. घरची परिस्थिती झपाट्याने सुधारत होती. पण या सुधारत चाललेल्या परिस्थितीत सीमाचं हृदय अनेकदा जोरजोराने धडधडू लागायचं. तिला भविष्यातल्या अडचणीची भीती वाटायची. तिच्या खोलीत सामानासोबत तो लाकडी डब्बा अजूनही ठेवलेला होता, जो येताना ती अक्षयच्या घरातून घेऊन आली होती. त्या लाकडी डब्याकडे पाहताच तिला तिचा भूतकाळ आणि सासर आठवायचं आणि तिच्या चेहऱ्यावरचं हसू नाहीसं होऊन चिंता उमटायची. एके दिवशी सीमा तयार होऊन शाळेत गेली तर शाळेची अवस्था फारच खराब होती. तिथे काम करणाऱ्या सफाई कामगाराला आजारपणामुळे सुट्टी दिली होती. संपूर्ण शाळेत धूळ आणि माती पसरलेली होती. दोन चपरासी अजूनही होते, पण त्यांची ड्युटी शाळेच्या वेगवेगळ्या भागांमध्ये होती. सीमाचं काम शिकवण्यासोबतच शाळेच्या व्यवस्था वगैरे पाहण्याचंही होतं. म्हणून ती अर्ध्या दिवसाच्या सुमारास त्रासलेल्या अवस्थेत प्रिन्सिपलच्या ऑफिसमध्ये आली. तिने तिथे येताच प्रिन्सिपलला शाळेतील घाण आणि सफाई कामगाराच्या अनुपस्थितीबद्दल सांगितलं. काळजी करू नका सीमा मॅडम, तुमची ही गोष्ट योग्य आहे. मला त्याने आधीच आपला राजीनामा दिला होता, म्हणून मी नवीन चपराशीची व्यवस्था केली आहे. लवकरच तो येणार आहे. तू त्याला नीट समजावून सांग की संपूर्ण शाळेत कुठे कुठे सफाई करायची आहे. सीमाने होकारार्थी मान हलवली आणि ऑफिसमधून बाहेर आली. प्रिन्सिपलचं वागणं तिच्याशी खूप चांगलं होतं, म्हणून तिला कोणतीही अडचण वाटत नव्हती. सुट्टीचा थोडा वेळ आधी तो सफाई कामगार आला तर, पण सीमाची त्याच्याशी भेट झाली नाही. प्रिन्सिपलने स्वतःच त्याला समजावलं की कुठल्या जागेची सफाई त्याने उद्या सकाळी येताच करायची आहे.
पुढच्या दिवशी सीमा वेळेवर तयार होऊन शाळेत पोहोचली तर शाळा चमकत होती आणि शिपाई, जो आपलं काम प्रामाणिकपणे करत होता, तो पाठीमागच्या बाजूने सीमाला दिसत होता. तो काही म्हातारा नव्हता, तरुण माणूस होता, पण त्याची तब्येत अत्यंत खराब दिसत होती. सीमाला त्याला पाहून वाईट वाटलं. कदाचित हा खूपच मजबूर माणूस असावा. सामान्यतः तर म्हातारे लोकच सफाईचं काम करतात, कारण त्यांनी आपलं आयुष्य काढलेलं असतं. पण हा तरुण माणूस असं काम का करत आहे? कदाचित खूपच मजबूर असेल. सीमाने असा विचार केला आणि त्याच्या जवळून जात प्रिन्सिपलच्या ऑफिसमध्ये गेली. ऑफिसमध्ये काही वेळ घालवून जेव्हा ती बाहेर आली तेव्हा तिच्या चेहऱ्याचा रंग उडाला होता आणि हातपाय थरथरत होते. आत काय बोलणं झालं होतं ज्यामुळे तिचे होश उडाले होते? पण खरी गोष्ट म्हणजे ती त्या बोलण्याचे उत्तर काही देऊच शकली नव्हती. बाहेर येताच तिला एक तीव्र धक्का बसला. लांबच्या कॉरिडॉरच्या शेवटच्या टोकावर तो शिपाई पोछा लावत होता. सीमाला पाहून त्याने हात उंचावून म्हटलं, "मॅडम, फक्त 5 मिनिटं थांबा. मी आत्ताच पोछा लावला आहे. माझी तब्येत अशी नाही की मी पुन्हा पुन्हा इथं पोछा लावू शकेन. जर तुम्ही 2 मिनिटं थांबलात तर फार उपकार होतील." शिपायाच्या बोलण्यावर सीमाला अजून एक जबरदस्त धक्का बसला आणि ती आश्चर्याने त्याच्या चेहऱ्याकडे पाहू लागली. तो चेहरा ओळखीचा होता. तो शिपाई कोणी दुसरा नव्हता तर अक्षय होता. तिचा स्वतःचा नवरा, जो दुबईमध्ये राजासारखा व्यवसाय करत होता, पण आज एका साध्या चपराशासारखा शाळेच्या मजल्यावर पोछा लावत होता. सीमा आश्चर्यचकित झाली. ती स्वतः खूप बदललेली होती. कदाचित म्हणूनच अक्षयने तिला ओळखलं नाही. हे कदाचित त्याच्या खालावलेल्या तब्येतीमुळं होतं. त्याची नजरही कमकुवत झाली होती, म्हणून त्याला हेच कळालं नाही की त्याच्या समोरून त्याचीच पत्नी चालून गेली आहे. थरथरत्या हाताने सीमा वेळेआधीच सुट्टी घेऊन घरी परत आली. ती पुन्हा प्रिन्सिपलच्या ऑफिसमध्येही गेली नाही. मोठ्या बेचैनीने ती आपल्या छोट्याशा घरात परत येऊन फिरायला लागली. पुन्हा पुन्हा तिची नजर भटकत त्या लाकडी डब्यावर जाई, जो ती अक्षयच्या घरातून घेऊन आली होती. कदाचित ती तो विसरलीही असती, पण आज शाळेत अक्षयला इतक्या खराब परिस्थितीत पाहून तिला तो लाकडी डब्बा पुन्हा आठवला होता. अक्षयला शाळेत शिपायाची नोकरी करत अनेक दिवस झाले होते. पगारही मिळण्याची वेळ झाली होती. त्या नोकरीतून तो समाधानी नव्हता, पण त्याशिवाय कमाईचं दुसरं कोणतंही साधन दिसत नव्हतं. शारदाच्या सततच्या कुरबुरीमुळे तो दिवसरात्र मानसिक यातनेचा बळी होत होता. ती त्याला एक क्षणही बसू देत नव्हती. दिवसभर ती त्याच्याकडून खाण्याच्या मागण्या करत राहायची. अक्षय शाळेचं काम संपवून यायचा तर घरी घरकाम सुरू व्हायचं. आता त्याला चांगलंच कळलं होतं की त्याच्या आईने सीमाबद्दल जे काही सांगितलं होतं ते सगळं खोटं होतं. ती स्वतः आपल्या मुलालाही एक क्षणही नीट बसू देत नव्हती, तर परक्या सुनेशी ती कशी चांगलं वागत असेल? अक्षयला कळत नव्हतं की आयुष्य कुठल्या दिशेला चाललंय. एके दिवशी त्याची तब्येत खूपच खराब होती. त्याने शाळेतून सुट्टी घेतली. पगार मिळण्याची वेळ जवळ आली होती, पण आज सुट्टी घेतली नसती तर कामही करू शकला नसता. म्हणून तो शांतपणे चारपाईवर आडवा होऊन आपल्या नशिबाला दोष देत होता. किती वेळ इथे पडून राहणार?
उठ आणि काहीतरी खायला आण. मला भूक लागली आहे. तुझ्यासारखं मूल तर देवाने कुणालाही देऊ नये, शारदाने ओरडून म्हटलं. तर अक्षय नको असूनही उठून बसला. त्याला माहीत होतं आईला खाण्यासाठी काही आणून दिलं नाही तर ती ओरडतच राहणार. पण याआधी की तो बाहेर पडतो, घराच्या उघड्या दरवाजातून कोणीतरी आत आलं. त्या व्यक्तीला पाहताच अक्षयचे डोळे विस्फारले गेले. कारण ती व्यक्ती कोणी दुसरी नव्हे तर सीमाच होती. पण ज्या सीमाला त्याने घटस्फोट देऊन घरातून हाकलवून लावली होती ती सीमा नव्हती. ती त्या सीमापेक्षा खूप वेगळी वाटत होती. ती तर एक घाबरलेली, खचलेली मुलगी होती जी रात्रंदिवस त्याच्या आईची सेवा करत राहायची. पण ही मुलगी जी आत आली होती ती तर अगदीच वेगळी होती. फक्त चेहरा सीमासारखा होता. अत्यंत सुंदर आणि मॉडर्न कपड्यांमध्ये आत्मविश्वासाने चालत ती अक्षयसमोर येऊन उभी राहिली. सीमा, तू? त्याने आश्चर्याने पाहिलं. सीमा हसत होती आणि तिच्या हातात तोच लाकडी डब्बा होता जो कित्येक काळापासून तो शोधत होता. हा डब्बा तू तुझ्यासोबत घेऊन गेली होतीस? त्याने आश्चर्याने विचारलं. तर सीमाने हसत हसत मान हलवली. हो, काही नाही, काही आठवण म्हणून इथून घेऊन जाणं गरजेचं होतं. जेव्हा तू तुझ्या आईच्या सांगण्यावरून विचार न करता मला घटस्फोट दिलास तेव्हा माझ्याकडे इथून जाण्यासाठी भाड्याचे पैसेही नव्हते आणि त्यावेळेला हा लाकडी डब्बा घेऊन मी इथून निघून गेले. पण आता वेळ आली आहे की हा डब्बा मी तुला परत करावा. सीमाच्या बोलण्यावर अक्षय गोंधळून गेला होता. आतून शारदानेही तिचा आवाज ऐकला आणि ती धावत बाहेर आली. महागडे कपडे आणि महागडे दागिने घातलेल्या सीमाला पाहून ती आतून जळून खाक झाली. सीमाने हातातला डब्बा अक्षयच्या हवाली केला. अक्षयने आश्चर्याने तो डब्बा उघडला. आत सोन्याचे अनेक दागिने ठेवलेले होते. नोटांच्या अनेक गड्ड्याही होत्या. त्याचे डोळे आश्चर्याने विस्फारले गेले. हे सगळं काय आहे? हे सगळं तू मला का देत आहेस? त्याने आश्चर्याने विचारलं. तर सीमा हसली. दुबईला जाण्याआधी तू या डब्याच्या आत काही हजार रुपये ठेवले होतेस आणि म्हणाला होतास की दर महिन्याला जी रक्कम मी पाठवेन ती या डब्यात टाकत राहा. जे पैसे तू पाठवत होतास ते तुझी आई घेऊन टाकायची. मी नोकरांसारखं आयुष्य जगत होते. या डब्यातल्या काही हजारांव्यतिरिक्त माझ्याकडे दुसरी काहीही मौल्यवान वस्तू नव्हती. जेव्हा तू मला घटस्फोट दिलास तेव्हा इथून जाताना मी हा डब्बा माझ्यासोबत घेऊन गेले. ही तुझी अमानत होती. पण गरजेच्या त्या दिवसांमध्ये मी हे काही हजार रुपये खर्च केले. या डब्याकडे पाहून मला नेहमी तुझी आणि तुझ्या आईची आठवण येत राहायची की कसं माझ्या सेवेच्या बदल्यात तुम्ही मला धक्के मारून या घरातून बाहेर काढलं. आता जेव्हा शाळेच्या मालकाने माझ्याशी लग्न केलंय आणि आपली अर्धी मालमत्ता माझ्या नावावर केली आहे तर आता माझ्याकडे पैसे, संपत्ती आणि दागिन्यांची काहीच कमतरता नाही. म्हणून मी व्याजासकट ते काही हजार रुपये परत करायला आले आहे. सीमाच्या बोलण्यात कटुता होती. अक्षय गोंधळून गेला. लाजेने त्याचं संपूर्ण शरीर घामानं भिजून गेलं होतं. दरवाजावर उभ्या असलेली शारदा ही आश्चर्याने सीमाकडे पाहत होती. तिचे स्वतःचे कपडे फाटके, जीर्ण झालेले होते. रात्रंदिवस घरात खाण्याच्या आणि पैशांच्या कुरबुरीवरच तिला समाधान वाटायचं.
हे सगळं काही ती सीमासाठीच, तिला घरातून काढण्यासाठी करत होती. पण नशिबाने उलटवून हेच सगळं तिच्यावरच येऊन आदळलं होतं. सीमा तर आज आपल्या आयुष्यात अत्यंत सुखी होती, श्रीमंत होती आणि तिच्याकडे कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. पण शारदा आणि अक्षय, ज्यांनी तिच्यावर अत्याचार केला होता, आता ते दोघेही कोणाला तोंड दाखवण्यालायक राहिले नव्हते. सीमा डब्बा अक्षयच्या हातात देऊन तिरस्काराने त्याच्याकडे पाहत तिच्या मोठ्या गाडीतून निघून गेली. अक्षयने डब्याच्या आत पाहिलं. तिथे एवढे पैसे नक्कीच होते की तो एक छोटंसं दुकान सुरू करू शकेल. त्याला पहिल्यांदाच जाणवलं की सीमाला सोडून देणे ही त्याच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक होती. जर कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.